घाबरवण्यासाठी, त्याच्या मनात एक दहशत निर्माण करण्यासाठी आपण सांगतो तो तिथे जाऊ नये, काळोखात जाऊ नये. त्यामुळे आपण त्याला सांगतो हवका बसलाय, भुवा बसलाय. मग ते स्वरूप आहे का? सांकेतिक स्वरूप आहे. वास्तविक स्वरूप काय आहे? तर तो बाहेर कुठेतरी गेला, अडचणीत गेला आणि तिथे साप विंचू वगैरे चावला तर त्या दंशामुळे त्याला इजा होऊ शकते. हे वास्तविक स्वरूप आहे. पण हावका आणि भुवा हे सांकेतिक स्वरूप आहे. तसंच मित्रांनो, देव आदरयुक्त भीती. आता इथे घाबरवण्यासाठी नाहीये, तर आदरयुक्त भीती. कशी आदरयुक्त भीती? तो देव रागवेल, तो देव कोपेल, तो देव रुष्ट होईल, तो देव नाराज होईल. आदरयुक्त भीती. आपण त्या देवाला आदराने घाबरतो.